दिल्लीच्या एका रील स्टारची वर्षभरापूर्वी सोलापुरातील अल्पवयीन मुलीशी इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली. त्याने आधी मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले, मग फूस लावून तो तिला पळवून नेण्याच्या तयारीत होता. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. दिल्लीचा हा रील स्टार 6 महिन्यांपूर्वी सोलापूर शहरात येऊन त्या अल्पवयीन मुलीला भेटला होता. 9 जूनला तो तिला न्यायला सोलापुरात आला होता. अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम, वयवर्ष 19, राहणार दिल्ली असे त्या संशयिताचे नाव आहे. सोलापूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिल्लीमधील समीर त्या अल्पवयीन मुलीला अनेक महिन्यांपासून विवाहासाठी आग्रह करीत होता. विवाहानंतर हिंदू धर्म स्वीकारतो असेही तो तिला म्हणाला होता, पण ती मुलगी विवाहासाठी तयार नव्हती. त्यामुळे तिला समजावून सांगून सोलापुरातून दिल्लीला न्यायचे म्हणून समीर रेल्वेने 9 जून रोजी सोलापूर शहरात आला होता. सोलापूर शहरातील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात दिल्लीतील रीलस्टार आणि सोलापूरमधील अल्पवयीन मुलगी फिरत होते. त्यांच्या हालचालीवरून काही सामाजिक कार्यकर्त्यांना प्रकरण संशयास्पद वाटले. त्या दोघांकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली, त्यावेळी हा प्रकार समोर आला. कार्यकर्त्यांनी ताबडतोब पोलिसांशी संपर्क साधला. दिल्लीतील त्या तरुणाविरुद्ध फौजदारी चावडी पोलिसात पोक्सोसह अन्य कलमांअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम याला अटक करून कोर्टात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.